महाराज, आमची पोरं शाळेला जायत नाहीत बघा.
बोला.
महाराज, बाईशनी शाळेला जायचा अंगारा द्या बघू.
बोला.
म्हणजे
म्हणजे नाही पंजे नाही, महाराजाकडे सर्व प्रकारचा अंगारा आहेत. पोरं शाळेला जायत नाही त्याचा अंगारा, हातरुणात सू करते त्याचा अंगारा.
बंद केलाय तसला अंगारा द्यायचा आम्ही.
बाई आता अंगारा ठेवायचा बंद केलाय, नुसतं बसमाव आहेत आता म्हणायचं.
महाराज, आमची पोरं बी लय रडतात बघा.
बोला.
मग असवायचे करायचं गुदगुल्या का नको म्हणतात.
अरे खायला पाहिजे असेल पोरांना म्हणून रडत असतील.
खायला काय बी तोटा नाही, खरं सगळा चोरीचा माल आहे बघा.
अहो जरा तुम्ही फॅशनचे कपडे शिवा.
जरा शिकार बिकार काहीतरी जरा शिवत जावा की.
होय, शिगार फिगार शिवू दे की आणि जाऊन देते का फिगार होऊन. महाराज, ह्या फॅशनने तर वाट लावून टाकली आहे बघा.
नऊवारी साडी गेली, सहावारी साडी गेली आणि महाराष्ट्राची परंपरा आता पंजाबी ड्रेस मध्ये आली.
अहो यालाच म्हणतात फॅशन महाराज.
आणि कपाळी लावण्यासाठी छोटीशी वेलवेटची टिकली आली.
खराय महाराज तुम्ही
दुनियेला वेड कसं लावलं नव्या रूढीनं, कमाल केली बघा नव्या नव्या फॅशन, कमाल केली बघा नव्या नव्या फॅशन.
आपणासमोर येत आहेत आपल्या रामेष्टवाडी गावामध्ये आमच्या भजनी मंडळाचा पिंगळा जोशी येत आहे. पाहूया पिंगळा जोशी.
कोंबडा बोलतो गे, कोंबडा बोलतो उगवतीच्या डोईवरी, तुरा सूर्याचा डोलतो. ज्ञाना ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था रामेष्टवाडी सर्व विद्यार्थी मंडळ हरिभक्त पारायण विजय महाराज रामिष्टे यांच्याकडून या शिवराय गीतासाठी एकशे एक रुपयाचे बक्षीस आले. मंडळ त्यांचे आभार आहे. पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोल तो देखा, पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी.
आडवर पीरवित डुगडुग ऐका, आडवर पीरवित डुगडुग ऐका, ऐका ऐका ऐका.
द्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
ज्योतिष पाहणार, भविष्य सांगणार, मनातलं सारं खरं सांगणार, खरं तर खरं सांगणार, खोटं काही सांगणार नाही.
तू ऐक ना गे बाई, तू राम नाम घेई, तू ऐक ना गे बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला संसार केला काही, मानव देह आला जन्माला संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नसीबाला या रडतो रे धाई धाई. या संसार
संसारा पायी या या संसारा पायी या संसारा पायी या या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
ज्योतिष पाहणार, भविष्य सांगणार, मनातलं सारं खरं सांगणार, खरं तर खरं सांगणार, खोटं काही सांगणार नाही.
ऐ! ऐ महाराज, तुम्ही आणि तुम्ही आणि कुठनं आलासा म्हणायचं?
आम्ही रायाचं जोशी म्हणलं,
बर, मग कुठलं खंडेरायाचं का?
अहो पंढरी रायाचं म्हणलं,
बर
अहो पंढरी रायाचं म्हणलं.
बर, इकडं कुठं वाट चुकलासा म्हणायचं?
आलो बघा तुमच्या गावामध्ये.
बर, मग कुणाचं बघणारा?
अहो बघणार बघणार सगळ्यांचं बघणार, सांगणार सांगणार सगळ्यांचं सांगणार.
सांगा सांगा.
सांगतो ऐका.
पिंगळा महाद्वारी बोले बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी का पिंगळा महाद्वार.
पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
या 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 या, आता बसा महाराजांच्या बोकांडीवर.
तू जरा थांब की. महाराज, माझं भविष्य बघायचं आहे.
तुला आणि काय झालं म्हणायचं भविष्य बघायला?
अरे थांब ना, त्यांची काय समस्या आहे बघूया. तुमचं भविष्य बघायचं झालं तर तुमची हस्तरेषा बघावी लागेल.
बघा की महाराज,
आता काय हस्तरेषा बघतासा, पाला काढून आडव्या तिडव्या रेघा झाल्या असतील आता. हा, आता माझेच पाक तळातली सुरळी उभा केली आणि हा
तुझ्याकडे का आलतो पाला काढायला?
राज तुझी कुंभ सदा बोंबा बोंबा.
खरंच आहे महाराज, सदा बोंबा बोंबच आहे.
कवा सरळा असलं तर कायमच बोंबा बोंबा.
अरे थांब ना, आणखी काय समस्या आहे त्यांची बघूया.
घरामध्ये तुमच्या दूध दुभत्याचं जनावर आहे बघा, पण त्यात काही यास नाही म्हणतो, खरा आहे का खोटा आहे?
खरंच आहे महाराज, पन्नास मस घेतली दूध बी देईना आणि गाप बी जाईना.
कशी गाब जाईल आणि दूध तरी देईल?
का रे बाबा असं बोलतोस?
आ अहो लोकांचं तळातनं ऊस आणतात हो कापून, त्या किरण सावंतचं तळातनं ऊस कापून आणतात.
अरे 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 अरे,
महाराज तसं काय नाही, लबाड सांगतो सगळं.
चांगली सवय नव्हे, आपल्या जनावरांच्यासाठी आपणच तरतूद करणं गरजेचं आहे, लोकांची वैरण चोरू नये म्हटलं.
नाही नाही महाराज, नाही नाही तसं काय नाही महाराज,
अहो दूध बी देणार नाही आणि गाब बी जाणार नाही जी मस.
अगदी बरोबर आहे, असं करत जाऊ नका म्हटलं.
आ
नाही महाराज तसं काय नाही करत.
आणखी काय समस्या आहे तुमची बघूया थांबा. घरामध्ये तुमच्या शुभ कार्य करण्याच्या विचारात आहात, बऱ्याच दिवस झाले त्यात काही असं नाही म्हणतो, खरा आहे का खोटा आहे सांगा बघू.
खरंच आहे महाराज. मा मुलग्याचं लग्न ठरलं, हा मुलगा आणला बा.
अरे वा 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 वा,
गोविंदाच आहे.
छान मुलगा आहे म्हणलं, सुंदर आहे. नाव काय बाळ तुझं सांग बघू, सांग बघू,
आगिनाव शिबड
हे
शिबडे शिबडे
हा हे शिबडन हे थाबड म्हणायचं.
सांग बाळ, नाव सांग तुझं.
शिबड तानाची नानामाये लकलफोल शिबड तानाची नानामाये शिबड नानामाये
हं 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 हं
बर,
रात्रभर सांगत बस.
लकल आ हाय की अठ्ठ्याण्णव बारा एक दोन सात पाच सत्तर.
मोबाईल नंबर तुझं सांग बाळ, मोबाईल नंबर सांग तुझा, सांग बघू.
आवरलं लवकर.
हां
ते बाबालाच लागल म्हणलं, आईला काय लावू नको जाऊ. आज एकच नंबर सांगितला.
असं म्हणलं. आणखी काय बाळ येतंय तुला?
बरोबर आहे.
इतकी नसायचे
काय नाच बघू.
अरे दिसाया दिसती रुबाबदार जणू कोय सोपी कळी. दिसाया दिसती रुबाबदार जणू काय सोपी कळी. जर नोटात नोटबाई उठून दिसती शंभराची निळी. सारे नोटात नोटबाई उठून दिसती शंभराची निळी.
सारा नोटात नोटबाई उठून दिसती शंभराची निळी. सारा नोटात नोटबाई उठून दिसती शंभराची निळी.
हे दिसाया दिसती रुबाबदार जणू काय चापे कळी. दिसाया दिसती रुबाबदार जणू काय चापे कळी. सारे नोटात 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 जर नोटात नोटबाई उठून दिसती शंभराची निळी. सारे नोटात नोटबाई उठून दिसती शंभराची निळी. हा.
अरे वा वा वा, किती सुंदर डान्स आहे. मला तर थोड्या वेळासाठी वाटलं ते गौतमी पाटीलचे दिग्दर्शक आहेत का काय,
शिकवायलाच गेलं तिकडे त्यासनी ते.
बहुतेक मला शंका आली बरं का. अति सुंदर डान्स.
मुलग्याला डान्स पण येतोय महाराज.
हो हो हो,
काय करा तुम्ही घरी या, मुलग्याचा बायोडाटा पण घ्या आणि चहा पण
हॅलो.
एक मिनिट जरा त्याला आणखी एक प्रश्न मला विचारायचा, साईडला व्हा.
घ्या. विचारा विचार.
ए बाळ पुढे ये बघू, तू असं काय करत होतास अधून मधून जरा सांग बघू.
कोण
तू इकडे बघ, तू असं काय करत होतास?
फुप्पा
फप्पय.
फप्पाय म्हणजे काय रे बाळ?
फुप्पा
हा
पुष्पा पुष्पा
पुष्पा म्हणतोय वाटतं ते पुष्पा.
पुष्पा पुष्पा झुकेगा नाही साला.
पुष्पा झुकेगा नाही साला म्हणतो की हो ते. अरे वा वा, छान छान, चांगली गोष्ट आहे. या तुम्ही पुढे.
काय करा तुम्ही घरी या. आमच्या मुलगीला एखादी मुलगी काढा तुम्ही.
ठीक आहे, काय हरकत नाही. त्याचा फोटो आणि बायोडेटा माझ्याकडे द्या, त्याला मीच एखादी मुलगी काढतो.
देतो देतो
म्हणजे महाराज साडकं घेऊनच आलायसा?
अरे बाबा, अरे तसं ना हो बाबा, त्याच्या योग्य एखादी मुलगी काढतो असं म्हणायचं होतं.
मला वाटलं मुलगी काढतो म्हणजे मी म्हणलं साडकं घेऊनच आलं वाटतं.
संजय रामेष्टे, संजय रामेष्टे यांच्याकडून आताच्या या गोविंदाच्या डान्ससाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलं आहे. गोविंदा खुश,
खरंच.
त्यांचे शतशः शतशः आभारी आहोत.
ठीक आहे,
महाराज.
सौरभ सुनील काळे, सौरभ सुनील काळे यांच्याकडून या डान्ससाठी एकावन्न रुपयाचं बक्षीस आलं आहे. आम्ही त्यांचेही शतशः ऋणी आहोत.
महाराज तुम्ही घरी या, बायोडाटा पण घ्या आणि चहा पण घेऊन जा. आणि ते आमचे
महाराज, हो महाराज, ह्याच्या घरला बिरला जाशील हा?
बोला की. का हो?
अहो ह्याच्या घरात सगळे ढेकणे आणि पिसवा आहेत हा.
अरे बापरे रे,
इच अहो इच्छू तर लय आहेत.
होय काय?
ह्याच्यावर काहीतरी उपाय सांगा की.
ठीक आहे, सांगतो उपाय मी.
माझ्याकडे आहे की उपाय.
हाय
बरं सांग बाबा, तूच सांग मग.
मी महाराजांचा शिष्य झालो नाही.
बरोबर आहे.
मी सांगतो काय करायचं माहित आहे.
बर
राखेलचा एक पंप घ्यायचा
बर
बर,
आणि डिझेलचा एक पंप घ्यायचा.
हा
तो कशाला रे बाबा?
पाक घरातनं सांदी कोपडा भिजवायचा चपचपीत आणि वर कापड्या बी भिजवायच्या चपचपीत
अरे बापरे, बर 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 बर,
बर, आणि काय करायचं?
आणि ह्याच्याकडे काड्या पेटी द्यायची.
बर,
एक ढेकून राहिला तरी विचारायचं,
वरण खालीच पेटवायचं.
या ढेकणासकट पाक जळून जाणार.
होय होय.
ह्या डेकना सकट. अरे काय बोलतो जे,
हो हो अहो ढेकून योग राहिला तरी विचारा. हो
बर चांगला तुझ्याकडे म्हणलो हे ऐकून आहे.
हॅलो
महाराज ह्याच्या नादाला काय लागू नका, घेऊन आई काय पाहिजे ते सांगतोय. येतो महाराज.
ठीक आहे, या या या.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा हा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा हा पिंगळा महाद्वारी हा.
पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
तीच पाहणार, भविष्य सांगणार, मनातलं सारं खरं सांगणार, खरं तर खरं सांगणार, खोटं काही सांगणार.
सांगा सांगा सांगा.
या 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 व्याप जगाचा सोडून सारा तुझ्या दारावरती आलो बाई. आधीच लय उशीर झाला, आता घाई कर घाई. घराचं घरपण घरात नाही, ते बाहेर डोकावून पायी. उंबरट्याची या घडी बसतो, थोडा धीर धर बाई, थोडा धीर धर. हा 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 काय तेजस रुपड, असंच नाही पाठवलं तुला त्यानं, खूप मेहनत घ्यावी लागली असेल त्याला. आत्ता सांगू काय म्हणताय ते?
काय म्हणतंय?
ते म्हणताय ऐकतय जनाचं, करतय मनाचं, पोरलय गुणाचं, सांग बाळा पवर्ण नाव कुणाचं.
पोर ना पोपट माझच.
काय सांगू तुला या दोघांची गोष्ट, आणि गोष्ट अशी कळाली पाहिजे. काय सांगू तुला या दोघांची गोष्ट, गोष्ट अशी कळाली पाहिजे. पाहून मोका महिनेचा झोका, पाहून मोका महिनेचा झोका, लागतोय जुलाईला, कसा लागतोय जुलाईला. जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जवा नवीन पोपट हा.
अरे बाळा असं करू नकोस. अरे ज्ञानाचं भांडार आहेस तू, अरे चांगल्या वाईटाची जाण आहेस तू. अरे तुला घरात काळं कुत्रं विचारत नाही, पण बाहेर तुला फार मान आहे बाळा. खरा आहे का खोटा आहे?
खरंच आहे महाराज, तुम्ही म्हणता ते बरोबरच आहे महाराज. खरंच माझं भविष्य ओळखलं जा महाराज. वा वा. खरंच महाराज, आता तुम्हाला काहीतरी द्यावं असं वाटतं, खरं आता काहीच नाही हो.
असू दे बाळा, तू जाय तुझं पाशी ठेव, ते तुलाच कधीतरी उपयोगाला येईल.
बरोबर आहे महाराज.
भाऊजी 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 इकडे या. अहो कोण आहेत म्हणायचं हो हे?
कोणतरी असं ना तिकडे महापुरुष दिसतात ना हो.
अहो आल्यापासून बघतोय सगळं तुमचं खरं खरं सांगायला लागलेत बघा. आमचं बी जरा काहीतरी विचार आहे की त्याशनी.
महाराज.
बोला.
जरा वहिनींचं काय बघता का?
अहो माऊली माऊली माऊली, साऱ्या जगाची ती सावली, साऱ्या जगाची तिला काळजी. माऊलीबद्दल काय बोलणार? डोंगरा पड्याल सूर्य आहे म्हणून थोडा अंधार आहे, डोंगर वडला आणल्यानंतर सारा उजेडच उजेड आहे. त्यांच्या नवऱ्याचं त्यांच्यावर फार प्रेम आहे, पण राजा राणीची जोड्या पण कळत नाही कुठं अडती गाडी.
अहो महाराज खरंच आहे बघा, आमच्या दोघांची राजा राणीचीच जोड आहे, पण आमची गाडी कुठं अडकायला आली हेच कळण झालंय बघा.
महाराज असं केलं तर बाईसनेच गाडीतनं खाली उतरलं तर?
कसं म्हणता? ए तुला बाजू का भिजत ठेवू?
ए
आव तू जरा शिकत, तू इथं कशी काय?
अय्या महाराज तुम्हाला कसं काय कळालं हो?
हा महाराज अंतर्ज्ञानी आहेत.
खरंच
आता कोरोनाच्या घाईत अंतराळीत होत, आता खाली आल्यात म्हणायचं.
महाराज मला चार गोष्टी सांगा की महाराज.
हा हा महाराज गोष्टी सांगायला आलेल्या नाहीत, मी सांगतो. काय झालं
नारकर डॉक्टर नारकर डॉक्टर येवती यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मंडळ त्यांचे आभार आहे.
तुला गोष्ट सांगू मी?
सांगा की.
काय झालं माहिती आहे? एक होता पोपट आणि एक होती चिमणी. तिने काय केलं, एकामेकाच्या हातात हात घातलेत आणि बुर्र तिच्यानं उडून गेलेत.
मग शिकाऱ्याच्या हातामधून, शिकाऱ्याच्या हातामधून पिंजरा निसटला, तुझी चिमणी उडाली बुर्र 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 माझा पोपट बी टाकला. तुझी चिमणी उडाली बुर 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 माझा पोपट बी टाकला.
सर माग आली या गोष्टी ऐकायला.
अरे मूर्त्या जरा ग बस की जरा, आल्यापासून बघायला आलोय, आम्हाला काही विचार देतोस का नाही महाराजांनी?
आ आ आ
नुसती बड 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 चालू केली आज. महाराज आमची पोरं शाळेला जायत नाहीत बघा.
बोला
महाराज बाईशनी शाळेला जायचा अंगारा द्या बघू.
बोला.
म्हणजे
म्हणजे नाही पंजे नाही, महाराजाकडे सर्व प्रकारचा अंगारा आहेत. पोरं शाळेला जायत नाही त्याचा अंगारा, हातरुणात सू करते त्याचा अंगारा, हातरुणात जाबडत उठतंय त्याचा अंगारा.
ए बंद केलाय तसला अंगारा द्यायचा आम्ही.
बाई आता अंगारा ठेवायचा बंद केलाय, नुसतं बसमाव आहेत आता म्हणायचं.
महाराज आमची पोरं बी लय रडतात बघा.
बोला.
मग असवायची करायच्या गुदगुल्या का नको म्हणतात.
अरे खायला पाहिजे असेल पोरांना म्हणून रडत असतील.
खायला काय बी तोटा नाही, खरं सगळा चोरीचा माल आहे बघा.
चोरीचा म्हणजे रे, चोरीचा
अरे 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 अरे
त्या स्वप्नील त्या स्वप्नील सावंतच्यात बंगलाय म्हणून जाते आठ बाराला आणि आकाश चोपड्याचं पान चप्पसते.
म्हणजे
अरे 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 अरे
आप्पा महाराज मस्कर, आप्पा महाराज मस्कर मस्करवाडी यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं बक्षीस आलंय.
येईल तावरी,
मंडळ त्यांचे आभार आहे.
येईल तावरी. आ
अरे बाबा त्या भाऊनी मला सांगितलेलं म्हणून तर त्यांचं बांध बघायला गेलते मी.
भाऊजींच्या घरात नाही तर शंका.
स्वप्नील महाराज, आकाश महाराज आणि पार्थ महाराज या तिघांच्याकडून आमचे विनोदवीर दिगंबर पाटील यांच्यासाठी एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे. मंडळ त्यांचे आभार आहे.
आभार आहे.
महाराज प्रत्येक घरोघरी देवपूजा केलेली असते बघा.
तुम्ही पूजा अर्चा करता का म्हटलं?
अहो घरात कुणाची बी सत्यनारायण पूजा असून दे, आम्ही पुढच्या कडेला असतोय बघा.
होय जेवायलाच की.
अरे जेवाय म्हणजे
कवा बसला कवा बसला तर ऐकायला बघील तेव्हा पहिल्या पंक्तीला ऐसा.
तू कधी बघा आलतास? अरे बाबा तिने दोन दिवस आधी आम्हाला सांगितलेलं असते पूजेला या म्हणून, म्हणून तर आम्ही तिथे जातोय.
होय पुढच्याकडला.
असते किती.
आ
महाराज मला ह्या काय ते चांगला उपाय सांगा बघा.
बाई देवपूजा घरामध्ये करता का म्हटलं?
देवपूजा काय सांगाय दोघं नाही महाराज. दसऱ्यात धुणं बडवाय नेतात का नाही, त्यावेळी देवा बी नेत्यात अहो खडकावर.
अरे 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 अरे
पासा देवाने कठोर उडी मारली हो पाण्यात आणि देवपूजा करते या.
बाई तुम्ही परमेश्वराचं नामस्मरण करा, त्या भगवंताचं चिंतन करा, सर्व काही ठीक होईल बघा.
म्हणजे महाराज परमेश्वराचं नामस्मरण केल्यामुळे सर्व काय ठीक होईल.
अगदी बरोबर.
मी आजच जाते आणि देवपूजेच्या तयार लागते बघा.
ठीक आहे.
पण जाताना तुम्ही आमच्या घरी या आणि चहा घेऊन जावा.
हो हो ठीक आहे.
पण ह्याच्या काय नादाला लागू नकोसा बघा महाराज, नाही तुमची जुळी काढून गेली आणि तुम्हाला तुमच्या पाठीमागे फिरविलं बघा देव.
होय काय? ठीक आहे.
ह्याचा एवढा नाद बंद करा बघा.
हो हो.
महाराज बाईला चांगलीच कामाला लावली सगळं.
बोला. अरे बाबा काय बोलतोस हे?
अहो पूजेच्या देव देव पूजेच्या हो.
अरे वाक्य पूर्ण करून बोल रे बाबा, असं बोल ना.
चला महाराज पुढच्या गल्ला जा.
तुम्ही मनुष्याला घरदार इथं सगळंच राहतंय सार. तुम्ही मनुष्याला घरदार इथं सगळंच राहतंय सार. अहो माणूस मेल्यावर संग मातीच एक मडके, माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. ये गे गे हरिनाम गे मायादारी सोडून दे, हात लावून नसीबाला या फिरतोर दाई दाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या या संसारा पायी. हे पिंगळा महाद्वारी बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
महाराज बरं झालं महाराज आला सर.
या या या.
तुला आणि काय झालं म्हणायचं?
तू आणि तुम्ही आणि कोण म्हणायचं म्हटलं?
अहो मला ओळखलं नाही सा, मी टेलर.
होय बिनमापाचा दिसतोय.
हा अरे तुला दिसतोय का नाही टेप?
होय तुटका टेप घेऊन आलेला दिसतोय की.
अरे तुटका असला तरी माप सरळ येतोय बघ.
ए
अरे तू जरा शांत राहणार, त्यांची काय समस्या आहे बघूया.
बघा बघा.
महाराज दोन वर्ष मला दोन वर्ष झालं बघा कापडशिवाय कोण आलेला नाही बघा.
मग महाराजांची शिवतोस?
अरे नवीन कापडशिवाय कोण आलेला नाही म्हणून म्हणतो.
आता ह्यो ठिगळी टेलर हेड कोण येणार चांगली कपडे घेऊन?
ते का पॅन्ट शिवतोय की.
होय पॅन्टा शिवते, पॅन्टाचं माप घेतो आणि अंडर पॅन्टा करून सोडते.
अरे त्या ओमकार निकमची कापड लग्ना पेरावर कापड कोणी शिवली रे?
ए ती त्याला बसेनात, त्यानं दिली ती मेवण्याला आणि म्हणला घे बाबा, म्हणला कान पिच्चाळणी म्हणला.
अरे ते लगीन कसं झालं, गडबडीन झालं नव्हतं होय, म्हणून त्यांनी बसले.
ए
महाराज याला सगळा गावावरून ओवाळून टाकलाय बघा.
ए याला तर देवाऱ्यावर पुजलाय म्हणायचं.
अहो जरा तुम्ही फॅशनचे कपडे शिवा,
जरा शिगार बिगार काहीतरी जरा शिवत जावा की.
होय शिगार फेगार शिवू दे की आणि जाऊन देते का फेगार होऊन. महाराज ह्या फॅशनने तर वाट लावून टाकली आहे बघा.
असं का म्हणता तुम्ही?
अहो सांगतो आहे का.
सांगा बघू.
जगाला वेड कसं लावलं नव्या रूढीने, लोकांना वेड कसं लावलं नव्या रूढीने. कमाल केली बघा नव्या नव्या फॅशन, कमाल केली बघा नव्या नव्या फॅशन, कमाल केली बघा नव्या नव्या या फॅशन.
कमाल केली बघा नव्या नव्या फॅशन, कमाल केली बघा नव्या नव्या फॅशन, कमाल केली बघा नव्या नव्या फॅशन.
अहो नऊवारी साडी गेली, सहावारी साडी गेली,
झाली परंपरा महाराज ती आता.
नऊवारी साडी गेली, सहावारी साडी गेली, आणि महाराष्ट्राची परंपरा आता पंजाबी ड्रेस मध्ये आली.
अहो, यालाच म्हणतात फॅशन महाराज.
अहो हळदी कुंकवाला, हळदी कुंकवाला किंमत नाही बघा राहिली, आणि कपाळी लावण्यासाठी छोटीशी वेलवेटची टिकली आली.
खराय महाराज तुमचं.
जगाला वेड कस, लोकांना वेड कस, दुनियेला वेड कस लावलं नव्या रूढीनं. कमाल केली बघा नव्या नव्या फॅशन, कमाल केली बघा नव्या नव्या फॅशन, कमाल केली बघा नव्या नव्या फॅशन.
अगदी बरोबर आहे तुमचं, नाही म्हणता येणार नाही, पण हल्ली फॅशनचं युग आहे. तुम्ही जरा लोकांना वेळेत कपडे शिवून देत जावा आणि पैसा अडका कुणाकडे नसेल तर ऍडजस्ट करून घेत जावा.
कुठलं महाराज काम कमी आणि खाद जास्त आहे.
का तुझ्या घरला का वालतो?
आता मलाच वाढत नाही ह्याला आणि कुठलं नेऊ. आ दोन मिनिटं महाराज सांगता बघा. अरे शान्या, तिकडे त्या प्रसाद गवळ्याच्या जत्रा आल्या जत्रा.
आणि आत्ता सांगायला लागला होय.
ही डालगावी बकरे माणसांची अशी झंबर उसळ्या झंबर.
महाराज कापडा आजची उद्या द्यायची.
बोला.
चल माझा जोडदार आहे हो, चल जेवून येऊया.
आहे का नाही? आहे का नाही काम कमी आणि खाद जास्त?
अहो तुम्ही तुमच्या कामाकडे लक्ष द्या, नको त्या उचापती करू नका म्हटलं.
बर महाराज, माझं दुकान चालण्यासाठी चांगला उतारा बितारा का असला सांगा की काय असेल ती तुमची दक्षिणा घ्या.
मी सांगतो की मी सांगतो काय करायचं माहित आहे. एक पत्रावळी घ्यायची, त्या विस्तारी ठेवायची.
बर. पत्रावळी इस्तारी.
होय, त्या मापट्याचा भात ठेवायचा, चार अंडी ठेवायची आणि एवढी एवढीशी ठेव.
बर. बर.
आणि कवा ठेवणार ते मला सांग, तुझं सळलं लागलंच.
महाराज हे जण माझं चांगलं होईल ना हो?
अहो त्यांच्या कशाला नादाला लागता तुम्ही? नको त्या अंधश्रद्धेच्या मागे लागू नका. उतार्यानं कधी कुणाचं चांगलं झालंय का? एखाद्यानं तट्ट्या तट्ट्यावर भात ठेवला असता की हो, ते त्याच्या मनातच काहीतरी आहे म्हटलं.
म्हणजे आपल्या पोटाचं बघायला लागला इथं.
अगदी बरोबर. तुम्ही त्या भगवंताचं चिंतन करा, त्या पांडुरंगाचं नामस्मरण करा, सर्व काही ठीक होईल बघा.
असं म्हणता मी पंढरपूरला जाऊनच येतो बघा.
होय तर
बर जाता जाता घरला एक चहा घेऊन जावा बघा, मालकीन माझी घरातच आहे बघा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, या या,
येऊ मी? पर तुमची दक्षिणा तेवढी घ्या. अरे महाराजांची दक्षिणा.
महाराजांची झोळी फाटली जा,
महाराज
त्याचा शिष्य झालोय मी, देतो जा.
महाराज मी जातो आता घरला, तुमची दक्षिणा तुम्हाला मिळाली आता.
ठीक आहे, या या या.
महाराज घरला बिरला जाचीला हिची बायको लय वांडाया.
बोला. का रे बाबा? होय काय?
ह्यो टेलर आहे का तिच्या हातात असते कात्री.
काय करेल म्हणलास कात्री असली तर?
सकाळच्या साठ्याला पाक कातरून गेली.
अरे बाबा बाबा.
चला का पुढच्या गल्ला जा.
तुम्ही म्हणशाल पैसा अडका इथं सर्वच राहतय बर का. तुम्ही म्हणशाल पैसा अडका इथं सर्वच राहतय बर का. आणि माणूस मेल्यावर संग मातीचा एक मडका, मातीचा एक मडका. घे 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 हरिणाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला या फिरतोर दाई दाई. या संसारा पायी, या या संसारा पायी, या संसारा पायी, या या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी
बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
जय जय पांडुरंग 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 हरी.
जय जय पांडुरंग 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 हरी.
जय जय पांडुरंग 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 हरी.
जय जय पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.